हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. तर आम्ही पण मस्त. तर रविवार होता, तर आता सोनूचं कॉलेज चालू होणार आहे, तर त्याचं hostelला सामान नेऊन ठेवायचं होतं. तर अजून आठ आठ दिवस आहेत कॉलेज चालू व्हायला, पण आधीच सामान नेऊन ठेवायचं आहे, कारण पूजा पण आहे सत्यनारायणाची, मग सामान न्यायला जमणार नाही बहिणीला, त्यामुळं आधीच सामान शिफ्ट करायचं होतं त्याचं. तर बघा, आता तुम्हाला मी पहिला पार्ट ना आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे थोडासा, आणि अर्धा उरलेला आत्ता शेअर करते. तर सगळ्यांना आजचा दिवस आणि येणारे आयुष्यातले सगळेच दिवस सुखाचे आनंदाचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आता pravas करायला आम्ही आमची सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातीलाच दुर्गाडी देवीचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आधी पण मी तुमच्यासोबत ते शेअर केलं होतं दुर्गाडी किल्ल्यावरचं, आम्ही ओटी भरायला गेलो होतो ना ते. तर आता आम्हाला त्याच रोडने आम्ही आलो ना पुढे मुंबईला जाण्यासाठी, तर दुर्गाडी किल्ला दिसला होता. तर सोनूला सांगत होते, पा सोनूची मम्मी सांगत होती पाया पड पाया पड म्हणून, आणि तसं सगळ्यांनीच आम्ही नमस्कार केला, कारण ते जागृत देवस्थान आहेत, आपण जे मागतो ते देवी देते. एकदम अशी जे जे भक्त मनापासून मागतात ते देवी देतेच. एकदम जागृत देवस्थान आहे असं सगळेजण सांगतात आणि खरंच आहे, अनुभव पण येतात देवीच्या. तसं म्हणाल तर कोणताही देव असला तर देव हा देवच असतो. तर hostelला पाणी सारखं आणायला लागतं ना बॉटलमधून जाऊन, म्हणून मग त्याला पाण्याची एक असं जारच आहे तो छोटासा अडीच लिटरचा. मग एकदा भरून आणला तर थोडा वेळ तरी पाणी संपणार नाही म्हणून तर घेतलेला आहे, कारण बॉटलने ना सारखं सारखं त्याला ना आणायला जायला लागतं, म्हणून मग आणलेला आहे, डी मार्टमधूनच घेतलेला आहे. तर खूप छान आहे आणि त्याला खूप असं म्हणजे क्लीन करण्यासाठी पण चांगलं व्यवस्थित जमेल असं जरी स्वच्छ धुतलं ना, मुलं काही एवढे काही हे करत नाहीत, आपण जसं घरात करतो तसं, कारण त्यांना बाकीच्या गोष्टी पण असतात ना, कॉलेजचे लेक्चर वगैरे अटेंड करायचं असतं, स्वतःची कामं मेन म्हणजे स्वतः करावी लागतात, म्हणून काही काही गोष्टी ते टाळतात. तर पटकन पाण्याखाली नळाखाली स्वच्छ धुतली ना तर क्लीन होऊन जाईल असा जार आहे तो, बाटलीपेक्षा पण छान आहे. तर आम्ही आता आलेलो आहे मुंबईमध्ये, तर खूप छान झाडी आणि मुंबईमध्ये पहिल्यांदाच मी एवढी <laughs> झाडं बघितलेत, नाही तर मी सहसा आम्ही याला सिद्धिविनायकला गेलो होतो तर मला सगळीकडे बिल्डिंगच दिसल्या होत्या. तर खूप छान वातावरण होतं आणि थंड थंड वाटत होतं, की असं वाटत होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, आपल्या <laughs> देशामध्ये नाही, आपण दुसरीकडेच कुणीकडे तरी आलोय परदेशात वगैरे असं वाटत होतं. कारण माणसं कमी, झा फक्त झाडं आणि सुखशांती खूप होती तिथं. आणि थोडीफार मुलं इकडं तिकडं सायकल चालवत होती. तर तिथं आल्यानंतर ना आम्हाला इथं ना मला तर असं वाटतं की ब काय ते कृष्णकमळ असतं पिंक कलरचं, गुलाबी कलरचं कृष्णकमळचंच हा वेल आहे. एवढा वाढला होता ना, एवढा वाढला होता, तर माझ्या बोलण्यामध्ये पण जास्त जोश येतोय, इतका छान वाढला होता. आणि त्याची काय काय पाकळ्या असतात ना पडलेल्या होत्या फुलांच्या, जे उमलून परत पाकळ्या गळून जातात ना, तर खाली पाकळ्यांचा पूर्ण सडा पडला होता. तर ते सुद्धा इतकं सुंदर दिसत होतं ना, छान मोठी झाडं आणि त्याच्यावर एवढा छान वेल चढलेला. आणि कळ्या म्हणाल ना तर इतक्या कळ्याने फुललेला होता ना तो. तरी त्यातल्या त्यात मी एक जवळ कळी होती ना तिला हात लावला होता. हे बघा, ह्या जवळ माझ्या हाताशी कळ्या होत्या, तर त्यांना मी व्हिडिओमध्ये घेतलंय. बाकी सगळेजण कामाचं बघत होते आणि मी व्हिडिओ घ्यायचं काम चाललं होतं माझं. मला असं वाटतंय कृष्णकमळचंच आहे, कारण त्या जांभळ्या कलरची किंवा निळ्या कलरची कृष्णकमळची फुलं असतात ना, सेम तसंच दिसत होतं. पण इतकं कळ्यांनी भरला होता, खूप भरला होता. हा बघा, लांबून मी दाखवते कसं छान दिसतोय ना, बघायला ना खूप भारी वाटतं प्रत्यक्षामध्ये व्हिडिओपेक्षा. आता बघा, हे फर्स्ट इयरचे पोरं कसे सा सुट्टी पडल्यावर सामान टाकून पळालेत बघा. आता त्याच्यामध्ये गादी शोधायची तर कशी शोधायची हा प्रश्न आहे. पण सोनूनी स्वतः स्वतःचं काम केलेलं आहे, पप्पांना जोडीला घेऊन, आणि त्याचं सगळं सामान शोधून काढलेलं आहे. जे जे मोठं मोठं सामान पोरं ठेवून गेलेत एका हॉलमध्ये, तर शोधून काढली गादी. अशा गाद्या उभ्या करून ठेवायला पाहिजे होत्या ना नाव टाकून, तर त्या पोरांनी कशा पण फेकून दिल्यात आणि पळालेत घरी. आता आल्यावर सगळेजण आम्ही जसं शोधले तसं ते पण शोधत बसतील. आणि खूप छान झाडं होती ना, म्हणून आम्ही वॉक करत होतो. आणि रूम आता तुम्ही बघितलं असेल किती छोट्या रूम आहेत आणि त्याच्यामध्ये पण दोघं जण मुलं राहणार हा. आणि दोघांचं सामान काही कमी असतं का सांगा? बॅगा असतात, रोजची रेग्युलरचे कपडे. आता मुलं म्हटलं जरा एक्स्ट्राच कपडे ठेवणार ना, की पटकन थोडेच ते धुतात का कपडे, म्हणून जरा जादा कपडे ठेवतात ते. परत बाहेर पण थोडीशी जागा होती उभं राहण्यासाठी, जर एक उभं राहिलं तर दुसऱ्याला बाजूनी जायला लागलं, असं होतं सगळं. आणि तिथल्या तिथं फिरण्यासाठी ना हे बघ अशा गाड्या आहेत, तर ना खूप छान वाटत होतं. आम्ही असं अशा गाड्या आम्ही ना कर्जतला फिल्म सिटी का काहीतरी आहे ते ते बघायला गेलो होतो कर्जतमध्ये. तेव्हा पण तिथं फिरण्यासाठी ना अशा गाड्या होतात, तर त्याची आठवण झाली. मी म्हटलं किती छान आहेत, किती छान आहेत गाड्या, याच्यावरनं फिरताना मजा वाटते. तर माझी बहीण म्हटली, अरे आपण कर्जतला गेलो होतो तेव्हा पण अशा गाड्या होत्या, मग आपण नाही का फिरलो, असं मला म्हणत होती. तर मजा वाटत होती. हे बघा, आता आम्ही परत रिटर्न यायला निघालो ना, तर मग प्रवास तर आमचा जाताना येताना खूप छान झाला. तर हे बघा, मा मातीच्या ग्लासमध्ये ना चहा, तर माझ्या नंतर लक्षात आलं चहा संपल्यानंतर मग सोनूला म्हटलं अरे चहा दाखव, चहा दाखव. तर तो म्हणतो संपला अगं चहा म्हणून आता. तरी पण मी म्हटलं असू दे दाखव म्हणून. मग नंतर ना आम्ही आलो घरी. हे बघा, आणि पाऊस तर पडत होता येताना, जाताना थोडंसं पडत होता, नंतर उघडला होता. रात्रीचा पाऊस खूप पडत होता नंतर. आणि दुसऱ्या दिवशी ना आम्ही रताळ्याचे Gharge केले होते. तर उकडून घ्यायची रताळी आणि किसणीने किसायची, गुळाचं पाणी टाकायचं, गव्हाचं पीठ आणि मीठ ना एकदम चिमटभरच टाकायचं. मीठ जास्त टाकू नका, नाहीतर ते जास्त मीठ टाकल्यावर ना गोडवा कमी होतो आणि खारट खारटच लागतं. तर हे तूप कडवलेलं आहे, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, त्या तुपाकडे मी नंतर बघेन असं सांगितलं होतं मी.
तर हे ना रताळ्याचे Gharge ना असे तळून पण करू शकता, पण मी तळून केलेत आणि अर्धं पीठ नंतर मी ठेवून दिलं. तर ते चपातीसारखं लाटायचं आणि ते पण छान लागतात तेल लावून, किंवा तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप पण लावू शकता. हे छोटे छोटे पुरीसारखे लाटलेत आणि पटकन तळून होतात, जास्त तेल शोषून घेतात, पण ते एक्स्ट्राचं तेल ना पेपर वगैरे टाकून ना काढून घ्यायचं असतं, नाहीतर तेल खूप शोषून.